भारत पाकिस्तान युद्धानंतर ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानवर एक दणदणीत विजय पाकिस्तानात घुसून मिळवला आणि त्या कामगिरीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या सैन्य दलानं जी कामगिरी केली त्याचा अभिमान संपूर्ण देशवासियांना आहे. तुम्ही बघितलं असेल, प्रत्येकजण त्या शौर्याची गाथा आपल्या आपल्या परीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तयार करत असताना आज आम्ही एक छोटासा प्रयत्न गाडीला आपल्या भारताचा अभिमानाचं प्रतीक म्हणून आम्ही आमच्या भगिनींचा फोटो लावून आणि भारताच्या आपल्या यशोगाथेचा एक ऑपरेशन सिंदूरचं पोस्टर लावून आम्ही ते करत असताना खरंच भारताच्या सैन्य दलाचा खूप खूप अभिमान वाटतो की हे पाकिस्तानबद्दलचं युद्ध ज्या पद्धतीनं भारतानं करून दाखवलं, पूर्वीचा 90चा भारत नाही तर हे नया भारत आहे, हे पूछेगा नाही घुसेगा, या पद्धतीनं पाकिस्तानवर ज्या पद्धतीची कारवाई भारताने केलेली आहे त्याचा सार्थ अभिमान आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.